नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. गेल्या 31 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषण मैदानात हे 31 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. आपल्याला समोर आमरण उपोषण करते दिसतात. तर त्यांचं असं म्हणणं आहे की बस स्थानक समोरील सर्वे नंबर 445ची मोजणी करून हद्द कायम करण्यासाठी त्यांची ही मागणी आहे. आणि सर्वे नंबर 445 सीमा लॉज नाला ते गंगाखेड रोड गेट जागेची मोजणी करावी आणि त्यांनी 9/1/2019 रोजी तहसीलदार परभणी यांच्या मोजणीच्या आदेशाला केराची टोपलीसुद्धा दाखवण्यात आलेली आहे, त्याच्यावरही कार्यवाही करावी असं या उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. सर्वे नंबर 445ची मोजणी व पंचनामा अहवाल मिळेपर्यंत हे बेमुद्द उपोषण चालूच राहणार असं उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. उपोषणकर्ते शेख अनवर, शेख गोस, महिउद्दीन, लक्ष्मण पवार राहणार परभणी हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 31 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार काय मागणी आहे आपली. 31 दिवस झाले, अजूनही प्रशासनाचं आपल्याकडे लक्ष नाही. काय सांगाल आपण माध्यमाशी?
आज आम्हाला प्रशासनाने फसवणूक केली. आम्हाला इथून बोलून घेऊन घेतलं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. तिथं नेल्यानंतर म्हणजे कलेक्टर साहेबाला भेटायचं आहे तुम्हाला, आणि तिथं नेल्यानंतर दुसऱ्याच अधिकाऱ्यांना आम्हाला समोर नेऊन बसविलं. पण त्या अधिकाऱ्यांनी तेवढी काही चाचणी केली नाही, बघितले नाही, कागदपत्र बरोबर बघितले नाही. बघितल्यानंतर ते म्हणले ठीक आहे, म्हणले तुम्हाला उपोषणापासून प्रवृत्त करण्याकरता आम्हाला प्रशासनाला सहकार्य करा. बस एवढंच बोलून त्यांनी हे केलं, बाकी काही केलं नाही. पण आमचं अजून म्हणणं होतं ते ऐकून घ्यावं म्हणून आमचं हे करू लागलो, पण अधिकारी ऐकायला तेवढे तयार नव्हते ते.
काय आता प्रमुख मागणी काय आहे?
प्रमुख मागणी अशी आहे की 21 गुंठे 445 सरकारी गायरान जागा ही बस स्टँड समोर आहे, ती पूर्ण हद्द करून कायम करण्यात यावी आणि इतर 7/12 यांना परत नावं लावून 7/12 चालू करण्यात यावी. ते पुन्हा अधिकारी असे विचारू लागले की ही 7/12 तुमची रनिंग 7/12 द्या आम्हाला. म्हणलं चालू 7/12 सर तुम्हीच बंद केलेली आहे, ती तुम्ही चालू करा आणि त्याच्या नावं टाकून आमचे त्याच्यामध्ये नावं टाकून देण्यात यावी. आणि PR card आहे ते PR कार्डलासुद्धा आमचं नाव लावून द्यावं. आणि महानगरपालिकाने जी आमच्या घरपट्ट्या नमुना नंबर 8 ही रद्द केलेला आहे ते सुद्धा चालू करून आमचे घरपट्टी चालू करण्यात यावी.
आणि आम्ही अकृषी धारासुद्धा भरलेले आहेत, टॅक्ससुद्धा भरलेला आहे त्या जागेचा. मग ही जागा कुठे कुठपर्यंत आहे, नाल्यापासून ते ब्रिजपर्यंत ती जागा मोजून आम्हाला 21 गुंठ्याची जागा मोजून हद्द कायम करण्यात यावी, ही प्रशासनाला वारंवार मागणी असून 2019मध्ये त्यांनी पत्र काढलं होतं भूमी अभिलेखला. 6 वर्षे उलटून गेली तरी प्रशासन अजून गपचीप बसलेलं आहे. वारंवार ही कोणाच्या दबावाखाली आणि कोणाच्या ह्याच्याखाली आहे ते आम्हाला माहीत नाही, पण एवढं दबावाखाली राहण्यामध्ये अधिकारी हे मिलीभगतचे काम करीत आहे.
बोलो, आप क्या कहना चाहते?
खाली हमको 21 गुंठे जगह गिनते होना और हद कायम करके दे देना, हमारा ये मांग है, हमारी बाकी दूसरी कुछ भी मांग नहीं है.
बसस्टँडच्या समोरील जे 445 सर्वे नंबर आहे, तिथे अनेक लोक बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या जागेचा सर्वे व्हावा असं या उपोषणकर्त्याची मागणी आहे. Parbhani news, Umesh Agarwal cameraman, reporter Dilip Bankar, Parbhani.